नमस्कार मंडळी, मी कोमल गायकवाड आणि तुमच्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे Masala Butter Chicken, ते पण एक वेगळ्या ट्विस्टमध्ये माझ्या पद्धतीत. एकदम मसालेदार असणार आहे, चविष्ट आणि झणझणीत बनणारी ही भाजी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला पण खूप आवडेल. हे मी सगळे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले इंग्रेडियंट्स आहेत, ते तुम्ही नक्की पहा. तर चला बघूयात कसं बनवतात. एक किलो चिकनमध्ये मी घेतलेला आहे आलं लसूणची पेस्ट. इथं टाकली मी चिली फ्लेक्स, तिखटसाठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता किंवा स्किप करू शकता. आता घेतले आहे इथं मी हळद, मग टाकलेला आहे मी इथे गरम मसाला आणि टाकलेली आहे रेड चिली पावडर, जी असते आपली काश्मीरी मिरची पावडर. ही बेडगी मिरची पावडर आहे तिखटसाठी. आता मी इथे टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्याच्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये घेणार आहोत दही. हे दही आहे फेटलेलं घेतलेले दही आहे, मी चांगलं फेटून म्हणजे घोटून घेतलेलं दही आहे. आणि मग हे मी घेतले अर्धी वाटी दही घेतले, जास्त दही नाही वापरले मी याच्यामध्ये, कारण की मी टमाटरसुद्धा वापरणार आहे याच्यामध्ये. आता मी हे पूर्ण चांगलं ब्राऊन केलेले हे कांदे आहेत, ह्यांना पण मी घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये चांगलं असं आपल्याला मिळवून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे चांगलं पूर्ण मिश्रण, एक चांगलं मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. आणि हे चांगलं असं मिक्स केल्याच्यानंतर आहे ना, ह्याला आपल्याला आहे ना अवघे अर्धा तास तरी तुम्ही ह्याला मॅरिनेट करायला ठेवा. मग छानपैकी हा जो पूर्ण मसाला, ही जी दही आहे ना, हे पूर्ण चिकनच्या आतपर्यंत पूर्ण जाणार आणि खूप चांगली चव येणार ह्याची. मंडळी, माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं असाल तर आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण बेल आयकन दाबल्याने माझी जी रेसिपी आहे ती सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि माझ्यासारखे चांगले चविष्ट आणि झटपट बनणारी रेसिपीसाठी तुम्ही नक्कीच फॉलो करा मला. चिकन बनवण्याचा आज बेत का झाला, कारण श्रावण संपलेला आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की मागच्या व्हिडिओमध्ये मी मस्त ती सोयाबीनची भाजी बनवली होती, तर आज मी बनवणार हे चिकन. तर आता पुढची स्टेप बघूयात. तर आता इथे मी गोडा मसाला म्हणजे वाटण यासाठी मी इथं घेतलेले आहे तीन उब कांदे, त्यांना आपण उभे चिरून घेणार आहे आणि ह्याला चांगलं भाजून घेणार आणि आपण मसाला तयार करणार आहोत. आता सोबत मी इथं खोबरं खिसून घेते आहे. मी इथं सुका खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, तुम्ही ओलं खोबरंही घेऊ शकता. आता हे साईडला ठेवून करा गॅस ऑन. गॅस ऑन केल्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यावर ठेवायचे कढई आणि कढईमध्ये घ्यायचे तेल. आता तुम्ही विचार करत असेल की फोडणी देते, तर नाही, मी फोडणी नाही देत आहे. मी कढईमध्ये तेल ह्या करून घेतले की ह्याच्यामध्ये आपण चिकनला परतून घेणार आहोत, म्हणजे मस्त चांगलं त्याला असं फ्राय करून घेणार आहोत ह्याच्यामध्ये आणि झाकून ठेवणार आहोत. ह्याने काय होतं, चिकनला जो पाणी सुटतो ना, ते पाणी सुटल्याने आपल्याला भेटणार आहे तरी. तर असं चांगलं कोट केल्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी टाकते चिकन. तर हे मॅरिनेशन झालेलं पूर्ण चिकन आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि चांगलं असं ह्याच्यामध्ये आपण परतून घेणार आहोत चिकनला. मस्त असं परतून घ्यायचं आहे चिकनला आपल्याला छानपैकी आणि झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्याने काय होणार, ह्याची जी ग्रेव्ही असते म्हणजे तरी ती निघून येणार. ठीक आहे, तर आता घ्या तवा, तव्यावर टाका कांदे आणि कांद्याला मस्त घ्या परतून भाजून घ्या. आता टाका लसूण आणि लसूणला पण मस्त भाजून घ्या. घ्या कोथिंबीर टाका आणि आता हे अख्खे गरम मसाले जे आपल्या घरात असतात ते टाका आणि छानपैकी असं मस्त परतून घ्या त्याला आणि चांगलं सुगंध येईपर्यंत चांगलं आपलं परतायचं आहे. फक्त एवढं ध्यान ठेवा की हे करपलं नाही पाहिजे, जास्त नाही आपल्याला ह्याला परतून घ्यायचंय. आता वरनं टाका ह्याच्यामध्ये थोडंसं तेल. थोडंसं तेल टाकल्याने काय होणार आहे, जे खालचं म्हणजे जो मसाला असतो ना, जो आपण अख्खा मसाला टाकलाय तो ह्याच्यामध्ये करपणार नाही. तसं मंडळी, आतापर्यंतचे तुम्ही माझे सर्व व्हिडिओ पाहिलात का? मी बरेच आतापर्यंत रेसिपी टाकले आहेत माझ्या चॅनलवर, तर नक्की पहा, तुम्हाला नक्की माझ्या सर्व रेसिपी आवडतील. आता असं चांगलं परतून घेतल्याच्यानंतर मग आपल्याला टाकायचे खोबरं. खोबरं मी नंतरला का टाकते आहे, कारण की जर मी अगोदर टाकलं असतं तर खोबरं पूर्ण करपून पूर्ण काळं झालं असतं, म्हणून कांदं चांगलं शिजल्याच्या नंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये खोबरं टाकायचं आहे. आणि थोड्या वेळच आपल्याला पाच ते सहा मिनिटंच आपल्याला खोबऱ्याला ह्याच्यामध्ये शेकून घ्यायचं, म्हणजे परतून घ्यायचं आहे. जास्त लालसर किंवा काळसर नाही करायचं आहे, कारण की जर लालसर काळसर केलं तर मग ते ना मसाल्यामध्ये ना नुसतं ते करपल्यासारखी चव येणार, तर तुम्ही ते ध्यान ठेवा मसाला परतताना. आणि जे नॉनव्हेज खाणारे आहेत ना, ज्यांना चिकन खायला आवडतं, ते नेहमी नेहमी एकच रेसिपी करून वैतागतात, तर तुम्ही हे नक्की ट्राय करा, ही तुम्हाला खूपच आवडेल. तर आता चला आपण मसाला वाटून घेऊया. मिक्सरमध्ये मी इथं हिरव्या मिरच्या घेतल्यात, तुम्ही तुमच्या चवीनुसार की तुम्हाला किती तिखट हवे तुम्ही तेवढ्या मिरच्या घेऊ शकता. नाही आता ह्याचं मग वाटण तयार करूयात. तर चला बघा, इकडे मी तुम्हाला दाखवते की चिकन बघा कसं मस्त परतून घेतलेलं आहे मी. ह्याची तरी निघेपर्यंतच मी ह्याला परतलेलं आहे, ते पण झाकून ठेवलं होतं. आता चला आपण करूयात फोडणीची तयारी. आता गॅस ऑन करा. गॅस ऑन करून आपण एक किलो चिकनसाठी तुम्हाला केवढं मोठं टोप लागतं तेवढं मोठं टोप ठेवा. ह्याच्यामध्ये मी दोन मोठे चम्मच तेल टाकले, तेजपत्ता सर्वात अगोदर टाकले आणि हे आहे ना टोमॅटो आणि ऑनियनची पेस्ट आहे प्युरी, ती टाकली आहे ह्याच्यामध्ये मी. आणि ह्याला आता चांगलं प्युरीला मस्त आपल्याला एकजीव करून घ्यायचं, म्हणजे ह्याचं ना असं नाही की म्हणजे पुन्हा तेल सुटेपर्यंत नाही आपल्याला करायचं, फक्त थोडंफार आपल्याला परतूनच घ्यायचं ह्याच्यामध्ये, कारण की आपल्याला आता ते वाटलेलं जो वाटण आहे तो वाटणसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर मग हे थोडं वेळ असं परतलेल्यावर आता हा जो वाटण आहे जो मी तुम्हाला दाखवला होता, जो भाजून घेतलेला आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला हा वाटण आहे तो वाटून घ्यायचा आहे, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही. तर चला आता आपण हे टाकूयात ह्याच्यामध्ये आणि चांगलं परतून घेऊयात. मस्त ह्याला चांगलं असं तेल सुटेपर्यंत आपल्याला मस्त ह्याला परतून घ्यायचं आहे. पहिला मस्त असं एकजीव करून घ्या आणि ध्यानात ठेवा की हा जो मसाला ह्या खालती नाही चिटकला पाहिजे, तर मंद गॅसवरच आपल्याला मसाला जो चांगला परतून घ्यायचा आहे. माहिती आहे मंद गॅसवर करणार तर खूप उशीर लागतो, पण हे पण आहे ना की जर मसाला खालती करपला तर पुन्हा टेस्ट बिघडेल. तर आता टाका सुके मसाले. इथे मी टाकली हळद, मग टाकले मी इथं रेड मिरची पावडर जी असते काश्मीरी मिरची, बेडकी मिरचीसुद्धा मी टाकलेली आहे. मी बेडकी मिरची अवघं दोन ते तीन चम्मच टाकले मी, कारण की आम्हाला तिखट जास्तच लागतं. नॉनव्हेज तिखट असल्यावरच चव लागते, नाही तर त्याला काहीच मतलब नाही आहे, गोड लागले आणि काहीच छान लागत नाही, म्हणून तिखट जास्तच टाका मी म्हणते. तर गरम मसालाही टाकला आहे मी. आता हा जो मसाला आहे ना, मी हा घरी बनवलेला आहे, ह्याची रेसिपी मी नक्कीच देईन. ह्याला मी चिकन मसाला बोलते. हा जो चिकन मसाला आहे मी स्वतःहून घरात तयार केलेला आहे आणि खूपच चविष्ट आहे हा मसाला. मी याची रेसिपी लवकरच देईन तुम्हाला. आता टाका चवीनुसार मीठ. मीठ पण ध्यानातच टाका, कारण की आपण मॅरिनेशनसाठी पण मीठ घेतलं होतं, तर त्या हिशोबानेच तुम्ही मीठ कालवणाच्या फोडणीमध्येही टाका. आता करा मस्त एकजीव चांगला असं मिक्स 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 करा आणि चांगलं एकजीव केल्याच्या नंतर ह्याला आपण चांगलं परतून घ्यायचं आहे, ह्याचं मस्त तेल सुटेपर्यंत. कारण की तेल सुटेपर्यंतच आपल्याला का परतायचं, कारण की तेल सुटल्यावरच आपल्याला समजतं की मसाला झाला आहे तयार. आणि मग हा मसाला चांगला तयार झाला की आपण ह्याच्यामध्ये ते परतून घेतलेले जे चिकन होतं ते चिकन आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला चिकनची रेसिपी कशी आवडते आणि मी तुम्हाला सांगते ह्या रेसिपीमध्ये ना मी आणखीन एक मेन आणि इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट टाकणार आहे. तर मला सांगा की नेक्स्ट रेसिपी मी कुठली बनवू. आज तर मी चिकन बनवली, आता नेक्स्ट रेसिपी कुठली बनवायची ती मला नक्की सांगा. काय हो मंडळी, माझं पूर्ण व्हिडिओ बघून घेता, पूर्ण रेसिपी बघता आणि माझा व्हिडिओ शेअर करत नाही. चला चला लवकर शेअर करा, सगळ्यांना लाईक पण करा. तर चला आता हे जे परतलेलं चिकन आहे आता हे आपण ह्याच्यामध्ये टाकूयात आणि मस्त छानपैकी ह्याला मस्त असं ते मसाला चांगला ह्याच्यामध्ये कोट करून घेऊयात आणि चांगलं मस्त परत परतून घेऊयात ह्याला. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंटसुद्धा करा, मला सांगा. आणि तुमच्या मनामध्ये पण कुठली अशी रेसिपी आहे, काही अशी आयडियाज आहे तर मला सांगा, मी नक्की ट्राय करेन आणि बनवेन आणि सोबत मी माझ्या चॅनलला अपलोडही करेन. मी पण ट्राय करेन तुमचे रेसिपीज कुठले आहेत छान. आणि कसं आहे ना, हे चिकन आहे ना आपण पहिला परतून घेतो ना तेलामध्ये, तर त्याची जी तरी निघते ना ते मेन इन्ग्रेडियंट आहे माहिती आहे का, त्याच्यावर मेन गेम आहे या रेसिपीच्या. ती तरी भेटते ना आपल्याला, आहा ती लास्ट टाकायची ना ह्याच्यामध्ये, काय मस्तच बनतो माहिती आहे का. कारण की त्याच्यामध्ये कसं जो चिकनचा जो तेल असतो तो सुद्धा सुटून येतो त्या तरीवर, मग आणखीनच छान चव लागते या तरीला. तर बघा अशा प्रकारे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ना मी ह्याला थोड्या वेळासाठी तरी झाकून ठेवणार. झाकून ठेवल्याने कसं ह्याला ना अजून थोडं पाणी सुटणार आणि अजून तरी येणार. तर ह्याला आपण थोड्या वेळासाठी तरी झाकून ठेवूयात, मध्यम पाच ते सहा मिनिटासाठी तरी ठेवूयात. तर आता ह्याला मी झाकून ठेवलेलं आहे. आणि हे बघा मी इथं तुम्हाला दाखवते, ही अशी तरी काढलेली आहे मी जे कढईमध्ये जेव्हा चिकन मी परतलेलं होतं ना तेव्हा बघा ही एवढी तरी तरी मला भेटली. बघा किती मस्त तेल सुटलेलं आहे वरती, बघा तरीवर किती छान वाटते. हे आपण कालवणामध्ये टाकणार आहोत.
तर बघा इथे जो माझं चिकन आहे ना बघा चांगलं मस्त शिजलेलं आहे आणि चिकन तयार झाले ना बघा ह्याच्यामध्ये तरी निघलेली आहे. तर आता ह्याच्यामधली ही जी तरी आहे ना मी जी कढईमधली काढली होती, आता ही तरी मी ह्याच्यात टाकते आणि परत ह्याला परतून घेणार. आणि आता जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे म्हणजे जेवढं तुम्हाला ह्याचं कालवण पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही ह्याच्यामध्ये टाका पाणी आणि चांगलं उकड येऊ द्या. आणि आता बघा हे मेन इन्ग्रेडियंट तुम्हाला सांगितलं होतं ना मी, इथे हे मस्का आहे, हा आहे सफेद मस्का, ह्याच्यामध्ये मीठ नाहीये, हा बिना मिठाचा मस्का आहे ज्याला बोलतात बटर. तर ह्याला टाकायचं आहे आणि आता झाकून ठेवा एक उकड येईपर्यंत छान. तर बघा किती मस्त छान उकड आलेली आहे. ह्याचा अर्थ हे की आपली रेसिपी आहे चिकनची ती झाली आहे तयार. तर या रेसिपीला बोलतात मसाला Butter Chicken recipe. तर किती छान आहे ना, हाय ना भन्नाट, आवडली ना? चला आता करा कमेंट, लाईक, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, बाय.